हॅलो, नमस्ते सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा जो रुटीन आहे तो संध्याकाळचा रुटीन आहे. तर संध्याकाळचं माझं काम मी दाखवणार आहे. तर संध्याकाळी मला आपल्या सगळ्या बायकांचं काम म्हणजे किचनच. तर किचनमध्ये जास्तीत जास्त वेळ आपण स्पेंड करत असतो किंवा टाईम जास्त देत असतो. तर तसंच आजचा रुटीन आहे. तर संध्याकाळी खूप स्पेशल आहेत. तर आज मी बनवली दाळबट्टी. तर माझ्या पद्धतीने दाळबट्टी बनवली आहे, तर तुम्हाला पण दाखवते त्याची रेसिपी. तर इथे बघा आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आणि शिवांशला वॉटरमेलन खायचं होतं. तर त्याचं सकाळपासून चाललेलं की मला वॉटरमेलन खायचं, वॉटरमेलन खायचं. तर मग त्याचे पप्पा आले आणि मग त्याला मी कटिंग करून दिली आणि मग दो तिघांनी मिळून आम्ही खाल्ली. तर बघा इथे त्याचे खूप नखरे चालू होते, स्पूनच पाहिजे. मग स्पूननी वगैरे त्याला स्पून दिला आणि मग तो त्या खात होता. तर बघा इथे किचनमध्ये संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि बाहेर अजूनही उजाड आहेत. तर आणि किचन बघा असं स्वच्छ असलं, सकाळी जर किचन असं स्वच्छ केलेलं असलं तर मग तर मग संध्याकाळी काम करण्याची इच्छा खूप वाढते आणि प्रसन्न वाटतं किचनमध्ये येताना. असं पसारा जर दिसला तर काम करण्याची इच्छा होत नाही. तसंच आता बघा इथे सकाळची भांडे बघा तुम्ही किती निघालेली आहेत. तर एवढी सगळी एवढी सगळी भांडे फक्त सकाळची आहेत, आता संध्याकाळची वेगळी राहतील. तर इतकी सारी भांडे कसं काय निघतात काय माहिती. पण मग भांडे ठेवायलासुद्धा जागा नव्हती, अर्धे भांडे खाली ठेवलेले आहेत, ओट्याच्या खालती आहेत. तर इतकी सारी भांडे निघालेली होती. तर आता तर सगळ्यात आधी इथे भांडे लावून घेते. तर भांडे लावून घेते म्हणजे भांडे एकदा लावल्या गेले की मग जे भांडे स्वयंपाकासाठी लागतील मग ते इझिली घेता येतील आणि असं कसं सापडावं लागतं आणि परत दुसरे भांडेसुद्धा ठेवायला लागेलच, त्यामुळे जाळी रिकामी करून घेतली. त्यानंतर इथे दूध तापवायला ठेवलं. तर पहिले दूध लावलेलं होतं, पण मग दूध चांगलं येत नव्हतं, खूप पा पाण्यासारखं दूध द्यायचे. तर मग आता सध्या मी एक दूध पिशवीच आणते. तर मग दूध पिशवी तापून घेतली आणि मग चहा ठेवलेला मस्त असं. चहा चहा पिल्याशिवाय मला कामच सुचत नाही, चहा थोडासुद्धा मा थोडा तरी मला लागतोच. तर बघा छान असं चहा ठेवलेला, इलायची टाकलेली आहे. तर इलायची चांगली कुटून टाकायची आहे. कुटून घेतली की मग त्यामधला जो इलायचीचा जो सुगंध असतो, जो वास असतो त्यामध्ये मस्त लागतो. तर अशा पद्धतीने मी चहा ठेवून घेतला. तर दोघांसाठी थोडा थोडा कप मी चहा ठेवलेला आहे. तर चहा पिला की मग कामाला सुरुवात होते. आणि संध्याकाळचा चहा मला लागतोच, सकाळी आणि संध्याकाळी मला चहा डेली लागतोच. तर बघा इथे चहा मस्त बनवलेला आहे. तर चला या तुम्ही पण प्यायला. तर दर गुरुवारी माझ्याकडे दाळबट्टी फिक्सच असते. गुरुवारचा स्वामींचा दिवस असतो आणि उपवास असल्यामुळे संध्याकाळी मी दाळबट्टीच बनवते, पण आज बुधवारी बनवलेली. तर हा काल रात्रीचा रुटीन आहे बुधवारचा. तर मी दाळबट्टी बनवलेली त्यांच्यासाठी, त्यांना खूप आवडते दाळबट्टी. तर ही दाळबट्टीची जी रेसिपी आहे ती मला त्यांच्या म्हणजे पप्पांनी शिकवलेली आहे, त्यांच्या घरची पद्धत आहे ही. मी लग्नानंतरच दाळबट्टी शिकलेली होती, त्याआधी कधी दाळबट्टी आम्ही बनवलेली नव्हती, म्हणजे मम्मीने बनवलेली होती पण मी नव्हती बनवलेली. तर सगळ्यात आधी इथे डाळ शिजवून घ्यायची आहे, तुरीची डाळ शिजवून घ्यायला लावलेली आहेत. तर तु तुरीची डाळ शिजवून घेताना पाच ते सहा शिट्ट्या करून घेतल्या, डाळ चांगली शिजवून घेतली. तर डाळ दाळबट्टीची पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत या ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे, तर नक्कीच पूर्ण ब्लॉग बघा, व्हिडिओ बिलकुलही स्किप करू नका. आणि हो, ज्या ताई नवीन ज्या ताई चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या डेली व्हिडिओ तुमच्यापर्यंत डेली पोहोचतील. आणि हो, कमेंट करा व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं मला सांगा, म्हणजे मी मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही आवडला. तर बघा आता इथे पुढे वे तो आपलं तुरीची डाळ लावलेली आहेत आणि एकीकडे बघा हा जो कचरा आहे जसं चहापत्ती पावडर, तर हे त्या दूध पिशवीच्या रिकाम्या पिशवीवर मी कचरा काढून घेतलेला आहे आणि इथे फोडणीसाठी सगळं रेडी ठेवलेलं आहे. तर फोडणी थोडी वेगळ्या प्रकारची देणार आहेत, तर ती नंतर सांगते. तर आता आधी इथे बघा तुम्हाला डाळ भट्टीची जी मेन रेसिपी आहे, बट्ट्या कशा बनवायच्या, तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या अंदाजे घ्यायचं आहे गव्हाचं पीठ तुम्हाला किती पाहिजे. तुम्ही पोळ्या जशा बनवतात घरच्यांच्या अनुसार तसंच पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये रवा घालायचा आहे अर्धा, तर अर्ध्याला निम्मा रवा घालणार आहेत. रवा घातल्यानंतर हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे बघा ओवा घेतलेला आहे. तर ओवा घेतलेला आहे, ओवा सगळ्यात मेन आहे. ओव्यामुळे डाळबट्टीला जी चव येते ती मी सांगू शकत नाहीत. तर बट्टीसाठी ओवा गरजेचा आहे. ओवा घेतलेला आहे आणि ओवा घेताना तसाच टाकायचा नाही आहे, तर तो मी तसा हातावरती थोडासा घसटून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे आणि मग तसा टाकला. त्याच्याने जी चव येते ना तर ती खूप छान येते. तर मीठ घातले चवीनुसार. तर त्यानंतर काय करायचं आहे, तर लगेचच जसं ॲज it is आपण पोळ्याचं पीठ मळतो तसंच मळायचं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला तेलाचं मोण घालायचं आहे. तर तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा इथे तेल घातलेलं आहे. तर लगेचच पिठामध्ये हात घालू नका, कारण पीठ गरम असे पीठ गरम असतं ए तेल गरम आहेत, तर तेल गरम होतं म्हणून मी थोडं थोडं असं मळून घेतलं. त्यानंतर मग मी पाणी टाकून छान असं कडक मळायचं आहे, जास्त पातळही नाही जास्त कडकही नाही, असं मीडियम आपल्याला जाडसर असं पीठ ठेवायचं आहे.
तर पीठ आता मी छान इथे मळून घेतलेलं आहे. तर बघा मी बो बोट लावून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने पीठ मळायचं आहे. असं कडक थोडंसं ठेवायचं आहे पीठ. तर पीठ छान असं मळून झालेलं होतं आणि क पीठ बघा इथे सगळीकडे क पिठाचं सांडलेलं होतं. थोडंसं पिठाचं छान ओटाही क्लीन करून घेते. तेल काढून घेतलेलं आहे बट्ट्या तळण्यासाठी. तर यामध्ये किटलीमध्ये थोडं थोडं मी तेल काढूनच घेत असते. तो ओटा खूप मेसी मेसी दिसत होता, तर थोडासा क्लीन करून घेते आधी, म्हणजे मग कसं ओट्यावरती क्लीन असला की मग काम चांगलं होतं. तर बघा आता इथे बट्ट्या बनवण्यासाठी जे पीठ आपण रेडी केलेलं त्याचे असे गोळे करून घेतलेले आहेत. तर मीडियम मीडियम साईजचे गोळे करून घ्यायचे, गोल गोल करून घ्यायचे गोळे. तर असे गोल गोल मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि तर अगदी सोपी पद्धत आहे, इझिली दाळबट्टी बनते. तर बघा आता इथे डाळ पण शिजवून झालेली आहे. तर डाळ शिजलेली आहे आणि आता इथे डाळ थोडीशी घासटून घेते, वरणाला फोडणी देऊन घेते आणि मग बट्ट्या लावते. तर तुम्हाला वरणाची फोडणी जी कशी देते मी माझ्या पद्धतीने ती दाखवते. तर वरणाची फोडणी अशी आहेत की नॉर्मल वरण आपण फोडणीला देतो तसंच बनवायचं, पण मग यामध्ये थोडीशी रेसिपी वेगळी आहे. जसं आपण गोड सांबर वरण बनवतो, इडलीसाठी जे सांबर वरण बनवतो त्यामध्ये आपण कांदा घालतो, तर यामध्ये कांदा नाही घालणार आहेत, पण ॲज it is तीच सेम रेसिपी आहेत, पण त्यामध्ये सांबर मसाला घालतो. यामध्ये मी फोडणीसाठी जे टोमॅटो, लसूण, मिरची, आमसूल हे सगळं घातलेलं आहे. त्यानंतर जिरे, मोहरी, तर हे चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे थोडं, नंतर काळा मसाला, हिंग, हळद आणि सगळ्यात मेन म्हणजे तुमच्या घरामध्ये जो काही मसाला असेल जसा किचन क्ली किचन किंग मसाला, त्यानंतर मटन मसाला, हे सुद्धा मसाले तुम्ही थोडे थोडे त्यामध्ये मिक्स करू शकतात. आणि तसंच मी मिक्स केलेलं आहे, त्याने खूप छान चव येते. तर वेळ वरण खूप वेगळंच लागतं, मस्त लागतं, टेस्टी लागतं. तर अशी आमची रेसिपी असते ही. तर आता इथे छान फ्राय करून घेतलेलं आहे आणि पाणी घालून घेते. तर वरण छान असं मीडियम पा मीडियम पातळ बनवून घेतलेलं आहे. तर बघा एव्हरेस्टचा मसाला मी घातलेला आहे, मटण मसाला थोडासा चवीसाठी घातलेला आहे. तर खूप छान असं वरण बनतं. तर या वरणामध्ये सांगायचं झालं तर गूळ जो आहे तो गूळ थोडा जास्त प्रमाणात घालायचा आहे, म्हणजे गोड आंबट वरण तयार होईल असं. तर बघा इथे गूळ इतका घातलेला आहे मी. याने काय होतं की गोड आंबट वरण बनतं. मग डाळबट्टीचं जे वरण आहे खूप मस्त लागतं. तर ही यांच्याकडचीच पद्धत आहे. तर वरणाला छान वरणाला छान उकळी आलेली होती आणि इकडे आता बट्ट्या लावून घेते. तर बट्ट्या लावताना इथे पाणी घेतलेलं होतं, तर पाणी बघू शकतात आणि त्यामध्ये गोळे टाकायचे आहेत, तेल टाकायचे थोडंसं. आणि मग मी कुकर लावलेला आहे, तो कुकरच्या सुद्धा पाच सहा शिट्ट्या करून घेणार आहेत. त्यानंतर इथे वरणाला फोडणी देऊन झालेली आहेत, ताट ठेवून देते झाकून आणि शिट्ट्या झालेल्या आहेत, पाच ते सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. तर किचनमध्ये खूप गरम होत होतं, आता उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये खूप गरम होतं आणि फॅन वगैरे नाही आहे, त्यामुळे खूप उकडल्यासारखं होत होतं. तर सारखं सारखं दोन दोन मिनटाला मी तिकडे जाऊन फॅनमध्ये थोडी हवा घेत होते आणि ओट्यावरती खूपच घाण झालेली होती, ती थोडी पुसून घेतली, म्हणजे काम करायला चांगलं वाटेल.
तर आता इथे बट्ट्या बघा तुम्ही शिजलेल्या आहेत. तर बट्ट्या शिजून झालेल्या आहेत. तर कटिंग करून घेतल्या की मी तुम्हाला समजेल की बट्ट्या कशा शिजलेल्या आहेत. बघा बघा इथे कटिंग झालेली आहे. तर असे तुकडे करून घ्यायचे, बारीक बारीक शेप करून घ्यायचे, त्रिकोणी शेप किंवा तुम्हाला जसा शेप द्यायचा तुम्ही तशा शेपने कटिंग करू शकतात. तर मी कटिंग करून घेतलेली आहे आणि मग त्यानंतर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा बट्टी इथे मी कच्चीसुद्धा बट्टी खाते, उकड उकडलेली बट्टी खूप छान अशी मस्त लागते. इकडे बघा शिवांशसुद्धा खात होता, त्यालासुद्धा खूप बट्टी आवडलेली. बघा तुम्हाला दाखवतोय तो. आणि इथे बट्टी आता थोडीशी तेल गरम झालेलं आहे छान आणि मग बट्ट्या चांगल्या फ्राय करायला टाकलेल्या आहेत. तर फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर फ्राय कशा करायच्या आहेत, तर फ्राय करताना थोडासा लालसर सोनेरी कलर येऊपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. कुरकुरीत लागतील, म्हणजे तुम्ही जितकी जास्त छान फ्राय करशाल तर तितकी छान कुरकुरीत लागेल, जास्त जळून द्यायच्या नाही आहेत. तर फ्राय करून घेते आता इथे मी एकीकडे. तर बघा इथे फ्राय झालेले आहेत. तर फ्राय करून घेताना बघा इथे कसा कलर आलेला आहे बा बट्ट्यां बट्ट्यांचा, तो मी तुम्हाला दाखवते. तर असं छान बट्ट्या फ्राय करून घेतल्या आहे आणि इतक्या मस्त टेस्टी लागत आहेत, कुरकुरीत लागतात. तर बघा इथे बट्ट्या कशा दिसत आहेत पहिल्या आधीच्या, तर पहिल्यानंतरच्या बट्ट्या बघा. आणि आता इथे छान वरण गरम करून घेतलं आहे, त्यांना मी ताट वाढून देते. बघा इथे तूप टाकलेलं आहे वरणामध्ये, थोडा ठेचा दिलेला आहे. तर छान असा माझा दाळबट्टी तयार झालेली आहे. बघा तुम्ही, अगदी फास्ट अशी ही रेसिपी आहे, झटपट होते आणि मस्त काहीतरी नवीन खाण्यासाठी सुद्धा होतं. तर इथे कालचा थोडा भात उरलेला होता, तो सुद्धा जिरा फ्राय करून घेतलेला आहे. आणि मग आता जेवण झालेलं होतं आमचं. तर आता एकीकडे भांडे घासायला घेतले. तर भांडे खूप सारे निघतातच आणि सारखं सारखं थोडे थोडे भांडे माझे घासणं चालूच होतं. तर आता हे संध्याकाळचे भांडे घासून घेते. तर नऊ नऊ वाजता माझा स्वयंपाक रेडी झालेला होता, साडेनऊ वाजलेले जेवणासाठी. तर जेवण करून झालं आणि पावणे दहा ते साडेदहापर्यंत माझा हा जो रुटीन आहे तो आहे. तर साडेदहापर्यंत पूर्ण माझे असे सगळी घरातली कामे आवरून जातात. तर कधी जर लेट झालं तर अकराही वाजतात. शिवांशला खाऊ घालण्यामध्येच दोन तास निघून जातात. तर इथे बघा थोडंसं खरगटं होतं आणि थोडंसं वरण उरलेलं होतं, तर ते टाकून दिलेलं आहे, कारण सकाळी मग कोणी खाणं खायला राहणार नाही, तर मग थोडंसं ते उरलेलं टाकून दिलेलं आहे. आणि खरगटं हे असे एका ताटलीमध्ये काढून ती एक पिशवी केलेली असते, त्या पिशवीमध्ये सगळा कचरा भरून कच डस्टबिनमध्ये टाकत असते. त्यानंतर आता इथे भांडे घासून झालेले आहेत आणि तेलाची छान जी किटली आहे ती छान पुसून घेतली, त्याच्यावरती थोडं मीठ वगैरे उडालेलं होतं खरगटं. तर ओटा पण छान क्लीन करून घेतलेला आहे. तर आठवड्यातून मी डीप क्लिनिंग करत असते, रोजच्या रोज मी असं ओल्या फडक्याने पुसून घेत असते ओटा.
तर झटपट असं काम होऊन जातं. तर ओटा क्लीन करून घेतलेला होता, ओला कपडा करून घेतलेला आहे, झटपट असं पुसून घेतलेलं होतं. तर गॅसच्या खालीसुद्धा असं थोडंसं सांडलेलं असतं, ते सुद्धा मी छान क्लीन करून घेते. रात्रीच्या वेळी मी बिलकुलही थोडंसुद्धा खरकटं ठेवत नाही, मला ओटा क्लीनच आवडतो. तर कारण का सकाळी उठल्या उठल्या ओट्यावरती खरकटं वगैरे मला बिलकुलही चालत नाही, म्हणजे सकाळी आपल्याला फ्रेश काम करायला सुचतं. तर बघा इथे छान भांडे घासून झालेले होते आणि ओटा मी क्लीन करून घेते. तर वायपरने असं क्लीन लवकर होतं. तर कपडा शक्यतो मी कमीच यूज करते. कपडा मारून झाला की मग लगेचच मी इथे थोडं पाणी ओतून घेते ओट्यावरती आणि मग वायपरने असं ओढून घेते, कारण वायपरने अगदी कोरडं होऊन जातं, थोडंसुद्धा ओलं राहत नाहीत आणि त्यावरचे डागसुद्धा निघून जातात. बघा पाणी ओतलेलं आहेत आणि मग असं छान वायपरने पुसून घेणार आहेत, ओढून घेते. अगदी ओट्यावरती एकद इतकी छान क्लीन होतं. आणि हो, आजचा जो ब्लॉग आहे तो एंडला नक्कीच बघा. मी आज एक तुम्हाला म्हणजे काहीतरी नवीन शेअर केलेलं आहे जे मी रोज करते किचनमध्ये, तर तुम्हीसुद्धा करा. तर सांगण्याचं तात्पर्य तेवढंच की किचनमध्ये बघा आता लास्टला तुम्हाला दिसेलच, तर व्हिडिओही पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे छान असं तर किचन ओट्यावरचा जो कपडा आहे तर तो छान असा घसरा देऊन घेतलेला आहे तिथेच विमजेल लिक्विडने. तर छान असा घसरा देऊन धुवून घेतलेला आहे कपडा, स्वच्छ करून घेतलेला आहे ओट्यावरतीच. तर आता उरली सुरलेली कामे म्हणजे शेवटचं काम म्हणजे ओटा सगळं आवरून झाल्यानंतर बेसिंग स्वच्छ करायला विसरतच नाही, कारण बेसिंग धुतल्याशिवाय ओटा क्लीन केलेला, तर बेसिंग स्वच्छ धुवूनच ठेवते मी. आणि बेसिंग छान धुवून घेतलेलं आहे, घासून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये ग्लासाने पाणी ओतून घेते सगळीकडून. थोडंसुद्धा मला खरकटं आवडत नाही, जाळीवरतीसुद्धा मी खरकटं जे थोडं थोडं असेल ते सुद्धा काढून घेते, म्हणजे छान वाटतं ओटा. किचन जर स्वच्छ असलं की मग आपलं चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं. तर आता माझा हा आजचा रुटीन, मी आणि माझं किचन बघा कसं स्वच्छ असतं. रात्री आणि सकाळी असं छान मी स्वच्छ करून ठेवते, असा माझा किचनमधला टाईम असतो संध्याकाळचा. तर तर बघा हे माझ्या म्हणजे मावशीने सांगितलेलं माझ्या मम्मीला. तर का कारण हे जे संध्याकाळी रात्री दिवसातून दोनदा मी हे करत असते. एकदा संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान तुम्ही हा कापराचा दिवा लावू शकतात. तर कापूर आणि लवंग असं जाळायचं आहे, कारण का संध्याकाळी सातच्या दरम्यान आणि रात्री झोपण्यापूर्वी किचन ओटा जेव्हा क्लीन करून ठेवतो तेव्हा असा दिवा लावायचा आहे. त्याने काय होतं की घरामध्ये अगदी तुम्हाला पॉझिटिव्हिटी येईल, एक छान अशी वाईब्स येईल आणि घरामध्ये तुम्हाला खूप पैशाची कमतरता असेल देखील सुद्धा तुमची दूर होईल, असं असं माझ्या सांगितलेलं मावशीने. तर म्हणून त्यामुळे हा कापूरचा कापूर मी नक्कीच जाळते, कापूर आणि लवंग. तर बघा घरामध्ये तुम्हाला काय न वेगळं वाटतं तुम्हाला कळेलच. तर आजचा असा हा ब्लॉग होता माझा आणि नक्कीच ट्राय करा, रोजच्या रोज हा कापूर नक्कीच जाळा. तर भेटते आता पुढच्या ब्लॉगमध्ये.